Arogya Jagruti.
Paralysis अटॅकनंतर जी डिसेबिलिटी येते किंवा जीव जाण्याची शक्यता असते ती बऱ्याच प्रमाणात ह्या प्रोसिजरमध्ये मुळे कमी होते. त्याचबरोबर बाकीसुद्धा ज्या नवीन ट्रीटमेंट्स आहेत, उदाहरणार्थ carotid stenting, intracranial stenting, aneurysm coiling, A V M embolization, गेल्या पंधरा वीस वर्षात बऱ्याच ह्याच्यामध्ये डेव्हलपमेंट झालेले आहेत. औरंगाबादमध्ये सुद्धा काही वर्षांपासून ह्या ट्रीटमेंट्स अवेलेबल आहेत. तर ह्याच्याबद्दल माहिती देण्याकरता ही आजची कॉन्फरन्स आयोजित केलेली आहे.
सर, परिषद एका दिवसाचे विषय तेवढ्या दिवसात कव्हर होईल का? म्हणजे काय वाटतं?
नाही, ती म्हणजे
विषयाची तीव्रता आणि
हो, पॅरालिसिस हा अतिशय महत्त्वाचा आजार आहे. तुम्ही कुठल्याही मोठ्या हॉस्पिटलच्या I C यूमध्ये गेलं तर हार्ट अटॅकपेक्षाही पॅरालिसिसच्या पेशंटची संख्या जास्त सापडते. तर हा विषय अर्ध्या किंवा एका दिवसात हँडल होणारा नाहीच आहे. पण आता सगळे जे अटेंडीज आहेत, फिजिशियन्स, न्यूरोफिजिशियन्स प्रॅक्टिसमध्ये बिझी असतात, त्यामुळे अर्ध्या किंवा एका दिवसाची कॉन्फरन्स करणं सोयीचं ठरतं. याचं सोल्युशन असं की वारंवार अशा कॉन्फरन्सेस आपण करत राहिलो, परिषद करत राहिलो तर जी माहिती आहे त्याबद्दल डिसेमिनेट करायला बरं पडतं.
सर.
डॉक्टर अलूरकर, मुंबईहून डॉक्टर सागर ओक असे जे याच्यामधले तज्ज्ञ लोक आहेत ते इथं आलेले आहेत. त्यांनी सुद्धा मार्गदर्शन केलेलं आहे. आपली टीम आहे, त्याच्यामुळे ह्या सर्व कार्यशाळेचा आपल्या न्यूरोलॉजीचे जे पेशंट्स आहेत त्यांना खूपच फायदा होईल असं मला शंभर टक्के.
Arogya Jagruti.